श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. 3 जून. परमार्थ कसा साधेल? ज्याच्यापासून माया उत्पन्न झाली त्याला शरण जावं. त्याला शरण जाण्याच्या आड काय येतं ते पाहावं. कर्तेपणा टाका म्हणजे शरण जाता येतं. माझेपणानं मिरवता आणि अभिमान कायम ठेवता, मग भगवंताला शरण कसं जाता येईल? आपण संतांच्या दर्शनाला जातो आणि बायकोचं दुखणं बरं व्हावं असं म्हणतो. मग ते दर्शन खरं झालं का? नाही ना. पोराबाळांकरता, बायको करता संतांकडं नाही जायचं. संतांनी नामस्मरण करायला सांगितलं, पण मुलगा वाचत नाही असं पाहिलं की आपली रामावरची नामस्मरणावरची श्रद्धा उडते. म्हणजे मी विषयाकरता नाम घेतो असंच झालं. अहो, विषय सुटावेत असं वाटतं, पण ते सुटतच नाहीत. याचं कारण आमची अशी बलवत्तर इच्छाच नसते. संन्यास घ्यायला निघाला तर बायको पोरं घेऊन आडवी येते. तिला दूर सारून निघाला पण पुढं मोहात पडून परस्त्री करण्याची वेळ येते. माणूस व्यसनाकरता हे सगळं करतो, परंतु परमार्थाकरता विषय आणि मोह दूर करून साधन कर म्हटलं तर वेगवेगळ्या सबबी आपल्या डोळ्यांसमोर उभ्या राहतात. 24 वर्ष अभ्यास केला तरी पोटभर खायला मिळत नाही. मग परमार्थ मात्र 2 वर्षात साध्य व्हावा असं कसं म्हणावं? शांती ही परमार्थाची पहिली पायरी आहे. परमार्थ हा समजुतीचा आहे, उगीच कष्ट करण्याचा किंवा पारायणाचा नाही. बद्रीनारायणाची यात्रा करून सुद्धा तो साधणार नाही. त्यापेक्षा भगवंताच्या अनुसंधानात राहिल्यानं जास्त फायदा होईल. काही खेळ जसं एकट्यानेच खेळायचे असतात, तसा परमार्थ हा आपल्याशीच करायचा खेळ आहे. तो आपल्याशीच करायचा अभ्यास आहे. खेळात काही बाह्य साधनं तरी लागतात, पण या अभ्यासात त्याची अजिबात जरुरी नाही. परमार्थ हा वृत्ती सुधारण्याचा अभ्यास आहे. आपला परमार्थ जगाला जितका कमी दिसेल तितका आपल्याला फायदेशीर आहे. जगातल्या मोठेपणात मुळीच सार्थक नाही. खरा मोठेपणा नसताना उगीच मोठेपणा वाटणं हा तर मोठा घात आहे.
सतत आनंद मिळावा यासाठी प्रयत्न करणं याचंच नाव परमार्थ. जग काय म्हणेल असं म्हणून वागणं याचं नाव व्यवहार, आणि भगवंत काय म्हणेल असं म्हणून वागणं हाच परमार्थ. कर्तव्यात भगवंताचं स्मरण हेच परमार्थाचं सार. जानकी जीवन स्मरण जय जय राम.